मित्रांनो नमस्कार. आज जिल्ह्यामध्ये एक जुगलबंदी घडली. घडलं असं की आपले पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी आज मीडियासमोर असं एक स्टेटमेंट दिलं की ही जागा राष्ट्रवादीसाठी नाही आहे. ही जी जळगाव ग्रामीण आहे इथे कोण उमेदवार आहे सांगा बरं. त्यांनी फॉर्म भरला तरी आहे का? हे क्लिअर करावं त्यांनी. ही जागा उबाठाची आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जागा आहे. पण गंमत अशी आहे की त्यांच्याजवळ माणूसच नाही आहे. गुलाबराव देवकरबद्दल त्यांनी सांगितलं की त्यांनी शरद पवार गटातर्फे उमेदवारी अर्ज भरला आहे का, तसं त्यांनी सिद्ध करावं. मात्र तिथे गुलाबराव देवकरांनी चक्क फॉर्म भरल्याचा पुरावाच सादर केला व म्हणाले ते दिशाभूल करीत आहे, माझी उमेदवारी निश्चित आहे. आणि त्यांनी चक्क मीडियासमोर भरलेला फॉर्म दाखवला. या जुगलबंदीमुळे एक सिद्ध होत आहे की गुलाबराव पाटील आज गर्वाने व अभिमानाने सांगत आहे की माझ्यासमोर सध्या कुठलाच पैलवान नाही, मी एकटाच रिंगणात आहे, बाकी सर्व मैदान खाली आहे. मात्र या गोष्टीवर जनता जनार्दनच पुढील निर्णय देणार आहे हे मात्र नक्की.
असं अशा ठिकाणी त्यांनी ठेवलं, मात्र ग्रामीणला त्यांनी
अहो, ही जागा राष्ट्रवादीला नाहीच. राष्ट्रवादीकडे कोण उमेदवार आहे नाव सांगावं, फॉर्म भरलाय का त्यांनी डिक्लेअर करावं. नाही, ही जागा जळगाव ग्रामीण शिवसेनेची उबाठाची, पण उनके पास आदमी नहीं भैया, अशी परिस्थिती आहे.
गुलाबराव देवकर मतदारसंघात फिरताय, संपर्क वाढवताय, नेमकं मग एकीकडे तुम्ही म्हणताय की राष्ट्रवादीला नाही, पण ते
गुलाबराव तर तीन फिरताय, एक गुलाबराव पाटील, एक गुलाबराव देवकर आप्पा आणि गुलाबरावजी वाघ.
गुलाबों में टक्कर.
नाही, पण ते मतदारसंघात म्हणजे जनसंपर्क आहे, ते
जनसंपर्क सगळ्यांचाच आहे.
शरद पवार गटाकडून ते तयारी देखील करताय.
डिक्लेअर करावं की मी उमेदवारी अर्ज भरलाय आणि मी निवडणूक लढणार आहे.
हा देवकरांना चॅलेंज आहे.
मी चॅलेंज नाही करत आहे. शेवटी मी माझ्या पक्षाकडे उमेदवारी अर्ज भरला पाहिजे की नाही ही ही पद्धत आहे. त्याच्यावर मी काय चॅलेंज कोणालाच करत नाही. मी गुलाब वाघांनाही चॅलेंज करत नाही आणि त्यांनाही चॅलेंज करत नाही. तुम्ही तुमच्या पक्षाकडनं उभे राहणार आहेत का हे बोलणं म्हणजे चॅलेंज नाही आहे. लढना तो उनसे ही है ना भाई.
मात्र त्यांनी पक्षाकडे उमेदवारी संदर्भात कुठलाही अर्ज भरलेला नाही आणि ठाकरे गटाने पण हे जागेवर दावा केलेला नाही आहे. त्याच्यामुळे विधानसभेमध्ये माझ्या विरुद्ध उमेदवार हा आयात करावा लागणार यांना, असं त्यांनी आवाहन केलेलं आहे.
गुलाबराव पाटील ही दिशाभूल करण्याचं काम करताय. मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडे रितसर उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. हा घ्या पुरावा, हा पुरावा आहे समोर. मी रितसर डी डी भरलेला आहे, फॉर्म उमेदवारी अर्ज भरलेला आहे, त्यामुळे माझी उमेदवारी ही निश्चित आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी गेल्या दहा वर्षापासून जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये सातत्याने जनतेमध्ये फिरतो आहे. सुखदुःखाचे प्रसंग असतील, अडीअडचणीचे प्रश्न प्रश्न असतील, त्या ठिकाणी मी धावून जातो. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे असतील, महिलांचे असतील, या सगळ्या कामांच्यासाठी सातत्यानं मी ह्या मतदारसंघामध्ये फिरतोय.
आणि त्यामुळे आज ह्या जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये प्रबळ उमेदवार म्हणून मीच त्या ठिकाणी आहे आणि मला खात्री आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून मला उमेदवारी मिळेल.